राष्ट्र घडविण्यासाठी तुमच्या विचाराची नितांत गरज आहे. आणि ध्वनी प्रदूषणामुळं अनेक जीव आपल्याला गमवावे लागत आहेत. मागच्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये अनेक ठिकाणी dj लावून डीजेची किंमत जसं जसं तुम्ही dj घ्याल तसा तसा रेट त्या डीजेचा आहे. तर एक सात लाखापर्यंतचा dj माया दृष्टीला पडला. पन्नास हजाराचा आहे, लाखाचा आहे, अडीच लाखाचा आहे. आणि त्या ध्वनी प्रदूषणामुळं छोटे छोटे लेकरं सुद्धा आपल्याला गमवावे लागले. ज्याचं हृदय कोमल आहे तो सुद्धा माणूस त्या डीजेच्या सानिध्यामध्ये काय होय किंवा हे गणपतीचं होय, देवाचं होय, दुर्गामाईचं होय, आणि दुर्गामाईच्या उत्सवामध्ये आपण सामील व्हावं अशी त्यांची इच्छा व्हायची आणि ते जायचे आणि तिकडीच पडून मरायचे. त्याला मिरवणुकीबदला एकही माणूस त्यांच्याकडे पाहत नव्हता. म्हणून महाराष्ट्र सरकारनं dj मुक्त देवी असो, गणपती उत्सव असो झाला पाहिजे असं सरकारचं मत आहे. म्हणून काल पुण्यामध्ये त्या ठिकाणी एक खासदार मिरवणूक चालत असताना तिथला dj बंद करण्याचं काम त्या खासदार मॅडमनं केलं. त्या मॅडमचं मी कौतुक करतो की त्यांनी लोकांकडे न पाहता, समाजाकडे, जनतेकडे न पाहता त्यांनी हा जो कठोर निर्णय घेतला. तिथं बरेच मुलं होते, ते म्हणले बाबा आमचा उत्सव आहे, आम्ही मिरवणूक काढालो, तुमचा उत्सव जरी असला dj मुक्त करा. आणि मी एक माहूर तालुक्यामध्ये गाव एक दत्तक घेतलं, लांजी गाव. त्या गावामध्ये कालचा गणपती उत्सव होता. तीन गणपती मंडळ होते. तिन्ही गणपती मंडळाला मी बोलावून घेऊन त्यांना सांगितलं की तुम्ही dj मुक्त करा गाव आणि पर्यावरणाला एक पोषक अशा प्रकारचा उपक्रम तुमच्या माध्यमातून घडवा. काय करा महाराज, त्या मंडळाला सांगितलं तुम्ही एक एक हजार झाड आणा आणि एक एक हजार झाडं असे आणून तीन हजार झाडाचं वृक्षारोपण त्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना मॅडम, अर्चना पाटील आणि मी दोघांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि म्हणून त्या लांजे या गावचं मी कौतुक करतो की ज्यांनी गणपती उत्सव आणि दुर्गामाय अतिशय शासनाच्या नियमाला धरून म्हणून आपण आपल्या नवरात्रामध्ये आता यावर्षी तर चांगल्या प्रकारचं काम तुम्ही राबवलं, तुमचं तर कौतुकच. असंच पुढे तुम्ही एखादं वृक्षारोपण असो, स्वच्छतेचा कार्यक्रम आणि प्लॅस्टिक मुक्त कार्यक्रम, असे कार्यक्रम एक राष्ट्राला घडवण्यासाठी आणि राज्याला प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी, dj मुक्त करण्यासाठी आणि हागणदारी मुक्त गाव करण्यासाठी आपण अशाच प्रकारचे कार्य, याच कार्यामधूनच लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी गणपती उत्सव काढला की लोक या पुढे एका ठिकाणी एकवटले पाहिजेत, एक राष्ट्र घडवला पाहिजे असं त्यांचं मत होतं. आणि तिथून हळूहळू हळू ते गणपतीचं एक वेगळं वळण लागत चाललंय आणि आपलं प्रत्येक गाव, आपला देश, देशाचं आपलं नुकसान, त्यासाठी आपल्याला सर्वांना अभिनंदन, कौतुक, शुभेच्छा देतो की महाराष्ट्र राज्याचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुम्ही जे चांगलं काम केलं, तुमचं कौतुक माझ्याकडून आणि तुम्हाला शाबासकीची थाप आणि तुमची ही पंगत अन्नदानाची चांगल्या प्रकारची पंगत झाली. सकाळी तुम्ही सर्व लोकांना तृप्त केलात. लवकर लोक उठल्याबरोबर जेवणाची सोय पाहतात. तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सगळ्याला गावाला तुम्ही तृप्त केलात. त्या दुर्गा मंडळाचं मी अभिनंदन करतो की चांगल्या प्रकारचं काम हातात घेतलात. त्यानंतर ही देवी एवढी सुंदर कलाकृती या ठिकाणी आकारण्यात आली आणि कला करण्यासाठी इथली तर अनेक लोक कुठं पुण्याला पाहतात, इकडे पाहतात, त्या ठिकाणी पाहतात, मात्र आपली ही कला सुंदर अशी कला करणारे आपल्या गावातच माणसं निर्माण झाले. निर्माता माझ्या समोर बसून आहे. मला सुद्धा वाटलं नाही की या माणसानं कला केली असेल. काय सांगितल्यानंतर मी म्हणलो, आता मला शाल पांघरू नका, मी तुम्हाला शाल पांघरायला पाहिजे की एवढं चांगलं काम केलं की जेणेकरून तुमच्या गावामध्ये अनेक गावचे लोक येऊन पाहतात. आणि बरेच लोक म्हणत दुर्गामाईकर चला, दुर्गामाईकर चला. झालं काय दुर्गामाईकर, आज काय आहे? अनेक गावात आता दुर्गामाई, असं नेमकं काय? तिकडून दिलीप पाटील आले महागाव, हे महागावचे नगराध्यक्ष आहेत, ते तुम्हाला माहिती आहे. असं काय झालं करंजखेडमध्ये? मात्र तुमच्या गावामधली कलाकृती आणि तुमच्या गावामध्ये dj मुक्त केलेल्या कार्यक्रमामुळे माझी उपस्थिती लाभली. dj मुक्त जर झालं नसतं तर आता मी देवी फेवीकडे पाहणारा माणूस नव्हे लोक, तुम्ही लक्षात घ्या. मात्र याच्यामुळं मी तुमच्यापाशी आलो आणि अनेक गावातून लोक मागे लक्ष्म्या चलालेत म्हणून आपल्या जवळच्या गावातून एक अफवा आली होती बघा, याच्या लक्ष्मी घरी, याच्या घरची लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी गेली, दुसऱ्याच्या घरची तिकडे. मला एवढी जर लक्ष्मी चलत असेल तर अनंत लोक बघायला आले, कुठं कशी चलाली. मला एका काळात म्हणजे थोडं बघता काय, मी म्हणत नाही, तुम्हीच बघून घ्या आणि तुम्ही समाधान राहा बघून. आम्ही त्या कामात येणारे माणसं नाही, खोट्या कामात कधी आपण जात नाही. आणि असं अंधश्रद्धेमध्ये नेणारे काही गावं आहेत की अंधभक्त हे अंधश्रद्धेमध्ये नेऊन गावची हानी करतात. आणि किती लोकांची हानी झाली की एरियामध्ये बी. तिकडून लोक मला फोन करा, महाराज तुमच्या जवळच आहे म्हणा, लक्ष्मी चलालेत म्हणा. मग किती वाजता चालले? दोन अडीच वाजता. अरे दोन अडीचचा काय टाइम होय? कोण चलताना कोण बघितलं? कोणताच पुरावा नाही. मात्र हे ओरिजिनल dj मुक्त कार्यक्रम आणि ओरिजिनल अशा प्रकारचे दुर्गामाईची कलाकृती हे बघायला या. असा उत्सव वाखाणण्याजोगा आहे. म्हणून मी तुमचं कौतुक करतो की अशाच प्रकारचे कार्य आता पुढच्या नवरात्रामध्ये, असेच गणपती उत्सवामध्ये अनेक गाव एका जागी करून तुमच्यापासून आदर्श आपल्या या तालुक्यामध्ये जसा एखादा पॅटर्न आहे, आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये कॉपी मुक्त पॅटर्न झाला होता, श्रीकर परदेशी कलेक्टरनं केला होता, त्यांचा पॅटर्न अख्खा महाराष्ट्र स्वीकारला. आणि तुमचा हा करंजखेडचा पॅटर्न अख्खा महागाव तालुका स्वीकारला पाहिजे, अशा प्रकारची कृत्य तुमच्याकडून घडली. म्हणून सर्व पत्रकार मंडळी मंडळीला बोलून तुमची चांगली पेपरला एक बातमी द्यायला सांगा. आणि जे जे कलाकार विश्वस्त मंडळ आहेत आपल्या पाटलाच्या माध्यमातून, संदीप पाटलाच्या माध्यमातून ते अनेक कार्यकर्ते आपले हात, त्यांच्या माध्यमातून हे काम करा आणि लोकांपर्यंत तुमची बातमी चांगल्या प्रकारची dj मुक्तची बातमी जनतेपर्यंत पोचवू द्या. हे खूप महाराष्ट्रासाठी, देशासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि हे सुद्धा मी बघून आता तुम्ही जे मला फोटो काढलेला आहात, मी आता बोलताना माझ्या फोटो जे तुमच्याकडे आहेत ते फोटो करा. मी सुद्धा सरकारपर्यंत माझ्या फोटो, आजची माझी भेट तुमच्यासोबतची हे मुंबईमध्ये जाणारी भेट आहे, हो हे फोटो.
मधला हा फोटो पूर्वी इथल्या इथंच राहायचा, हे फोटो आता इथं राहणार नाही. तुमच्या सगळ्या दुर्गा मंडळ, भवानी मंडळ, तुम्ही केलेली कलाकृती ही मुंबईच्या मुंबईच्या मंत्रालयात जाणार आहे आणि त्या ठिकाणी तुमचा फोटो जाणार आहे, हे लक्षात असू द्या. आणि एखाद्या वेळेस कोणतं तुमचं काम बघून कौतुक करेल हे काही सांगता येणार नाही. म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या या कामासाठी आमचे सीताराम पाटील, आमचे निजभक्त, त्यांना एवढ्या संध्याकाळी सुद्धा त्यांची इच्छा न म्हणजे महाराज चला आता तुम्ही म्हणल्यावर येतो म्हणजे, आणि त्यांनी कौतुक केलं तुमचं. दिलीप पाटलाला बोल बोलावून घेतलं, जाधव, आमचे संजू ठाकरे आणि आहे का, तर आपल्या आश्रमाच्या माध्यमातून आपल्या आनंदाचा धाम आश्रम आणि मी महाराष्ट्र राज्याचा ब्रँड अँबॅसेडर आणि मला दुसरं एक पद मिळाला. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटते की संपूर्ण मी महाराष्ट्र राज्याचा औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T आयचा एक मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र सरकारनं माझ्यावर जिम्मेदारी, दुसरी जिम्मेदारी सोपवली आणि दोन पदा दोन पद महाराष्ट्र शासनाचे माझ्याकडे आहेत. आणि म्हणून मी दोन्ही पदाच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी आता गौरव करत असताना एक शासनाचा माणूस म्हणून मी आमच्या जे निर्माते.
नाही बे, शूटिंग टाका लागते ते बनवते तर.